कुणबी नोंदी मिळतील ते कुणबी बाय डिफॉल्ट ओबीसी रिझर्वेशन मध्ये असणार आहेत आणि येणार आहेत, परंतु बाकीच्या गोष्टी निश्चित आक्षेपार्ह आहेत, घटना विरोधी आहेत असं माझं मत आहे.
ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडल्या आहेत त्याच नोंदींच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदींचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील.
मला वाटतं कायदेशीर बाजू भक्कम नाहीच आहे, कारण दोन हजार चार साली राज्य शासनाने एक जी आर काढला, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे जे काही इन्क्लूड केलं गेलं, मुळा मला वाटतं मुळात तेच चॅलेंज होणार आहे, कारण कुणबी हा ऑलरेडी ओबीसीच्या यादीमध्ये समाविष्ट आहे, परंतु मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हा मराठा हा शब्द या मराठा या शब्दाबाबत जयश्री पाटीलची जी काही केस झालेली आहे आणि मराठा रिझर्वेशनच्या संदर्भात एक पाचशे सहाशे पानाचं जजमेंट जे झालेलं आहे त्या जजमेंटमध्ये मला वाटतं डिटेल याचं विवेचन सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. म्हणून मी या नोटिफिकेशनला किंवा कुणबी नोंदी आहेत ज्यांच्या कुणबी नोंदी मिळतील ओनली फॉर कुणबी, कुणबी नोंदी मिळतील ते कुणबी बाय डिफॉल्ट ओबीसी रिझर्वेशन मध्ये असणार आहेत आणि येणार आहेत, परंतु बाकीच्या गोष्टी निश्चित आक्षेपार्ह आहेत, घटना विरोधी आहेत असं माझं मत आहे.
आणखी एक मुद्दा आहे, हा झाला कायदेशीर मुद्दा, पण राजकारणाच्या पातळीवर जरा पाहायला गेला आपण तर सरकारमधील स्वतः मंत्री छगन भुजबळ जे आहेत ते विरोधात आहेत, नंतर सत्ताधारी पक्षातले राम शिंदे आहेत, गोपीचंद पडळकर आहेत, यांनी विरोध दर्शवलेला आहे आणि ओबीसी एकवटताना दिसत आहेत.
राईट. पडळकर आहेत.
तर या सगळ्या याच्यातून खरंच राजकीय इच्छाशक्ती वाटते तुम्हाला या नेत्यांची?
राजकीय इच्छाशक्ती त्यांनी बाळगली तर मला वाटतं यात वावगं काही ठरणार नाही. याचं कारण असं आहे, मी खूप लोकशाहीला आणि राजसत्तेला मी खूप प्रमाण मानतो, कारण राजसत्ता ही अंतिम असते आणि राजसत्ताच निर्णय घेते आणि मग शासन प्रशासन न्यायमंडळ ते फॉलो करतं. मग मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की ओबीसीच्या न्याय हक्काचं आरक्षण जर संख्याबळाच्या जोरावरती आणि इथले राज्यकर्ते बघा, या maharashtra चे मुख्यमंत्री हे बारा करोड जनतेचे मुख्यमंत्री आहेत आणि मग बारा करोड जनतेचं दायित्व तुमच्या कडे असताना तुम्ही जर असं इलिगल वागत असाल तर मग बाकीचे ओबीसी सुद्धा विचार करतील आणि मग कायदे मंडळातलं आपलं प्रतिनिधित्व नसल्या कारणानं आपल्यावरती अशी वेळ आलेली आहे का, हे याचा विचार होणं साहजिकच आहे. आणि मग ओबीसी एकवटला तर मग साठ टक्के क्वांटम आहे ओबीसीचा, पन्नास ते साठ टक्के क्वांटम आहे. कारण इथली व्यवस्था बघा, इंग्रज आणि साता समुद्र पलीकडून येऊन इथं दर दहा वर्षाला कास्ट सेन्सस केला, परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मात्र एकही कास्ट सेन्सस इथं होत नाही किंवा इथं इम्पेरिकल डेटा उपलब्ध होत नाही. आणि मग इम्पेरिकल डेटा उपलब्ध नसल्या कारणानं मग ओबीसी हा अनऑर्गनाइज्ड आहे, मग ओबीसी एकत्र येत नाही. मग ओबीसीचं फक्त पंचायत राज मधलं आरक्षण आहे, फक्त ओबीसीना एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून पंचायत राजमध्ये रिझर्वेशन दिलं गेलंय. कुठंतरी ग्रामपंचायतीमध्ये एखादा सदस्य, एखादा सरपंच, एखाद्या कॉर्पोरेशनमध्ये एखादा नगरसेवक किंवा एखादा महापौर चुकून हे जे काय होतंय, मला वाटतंय हे ओबीसीचं रिझर्वेशन संपवण्यामागच जरांगेसारखी व्यक्ती पुढे आलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे आणि रोखठोक मत आहे. कारण कारण शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये मला वाटतं आता नोकऱ्या राहिलेल्या नाही.
तर मनोज जरांगे पाटील यांच्या कोणत्या मागण्या मान्य झाल्यात, अध्यादेशात नेमकं काय म्हटलंय? मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर आता एकनाथ शिंदे सरकारने नवा जी आर काढलेला आहे. सगळे सोयरे असलेल्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती. ती मागणी मान्य करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जो जी आर मनोज जरांगेंच्या हाती दिलेला आहे, या जी आरमध्ये नेमकं काय म्हटलंय ते खालीलप्रमाणे. maharashtra अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग जात प्रमाणपत्र देण्याचे व पडताळणी विनिमयन नियम दोन हजार बारामध्ये सुधारणा केली जात आहे. अधिनियमच्या कलम अठराच्या पोट कलम एक अंतर्गत सुधारणा केली जाते. हा मसुदा maharashtra शासनाकडून सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येणार आहे. कुणालाही याबाबत काही हरकती किंवा सूचना असल्यास या तारखेपूर्वी त्या सरकारकडे सादर केल्यास त्यावर विचार केला जाईल. या नव्या नियमाला maharashtra अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनिमयन सुधारणा नियम दोन हजार चोवीस म्हटलं जाईल. नियम क्रमांक पाच मधील उपनियम सहा मध्ये क्रमशः पुढील प्रमाणे तरतुदी जोडण्यात आलेल्या आहेत. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील काका, पुतणे, भाव भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत, अर्जदाराने असं शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृहचौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नाते संबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नाते संबंधातील सदस्यांचं शपथपत्र maharashtra अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचं प्रमाणपत्र देण्याचं व त्याच्या पडताळणीचे विनिमयन नियम दोन हजार बारानुसार घेऊन त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देता येतील. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडल्या आहेत त्याच नोंदींच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदींचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील.
ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंदी सापडलेली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृहचौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणं तथा गृहचौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणं हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येतील. सदरची अधिसूचना ही अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गासाठी लागू राहतील. नियम क्रमांक सोळा, अर्जदाराकडून पुरवण्यात यावयाची माहिती. यामध्ये उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयांची साक्षांकित प्रत किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगळे सोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र. सगळे सोयरे शब्दाची व्याख्या. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नाते संबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत यांचा समावेश असेल. तर अशा पद्धतीनं या जी आरमध्ये असलेल्या गोष्टी ह्या तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.